जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण घेऊन आलो आहेत दिल्ली सरकारमार्फत होणाऱ्या सर्व भरत्या. मित्रांनो, आज तुम्ही बघू शकता दिल्ली सरकारच्या मान्यतेने आज आपण होमगार्ड या पदासाठी जागा निघाल्या. त्यासाठी मित्रांनो आवेदन कधी चालू झालं ते नक्कीच बघा. चोवीस एक दोन हजार चोवीसपासून हे आवेदन चालू झाले. तर शेवटची तारीख आहे मित्रांनो तेरा दोन दोन हजार चोवीसपर्यंत ही आवेदन स्वीकारण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, हे पदं आहेत मित्रांनो होमगार्ड या पदासाठी. तर मित्रांनो खाली जो होमगार्ड पदासाठी किती जागा आहेत मित्रांनो तुम्ही बघू शकतात, दहा हजार दोनशे पंच्याऐंशी एवढे जागा आहेत. मित्रांनो याच्या आधारावर आपण मित्रांनो याच्या आधारावरती आपण शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बनवलेला आहे, तो नक्कीच बघून घ्यावा, मी टाकला आहे. तर खाली स्कोर करूया मित्रांनो, काय काय माहिती आहे ते तुम्हाला नक्कीच देतो. मित्रांनो पात्रता बघूया. रा मित्रांनो भारतीय नागरिक आणि राष्ट्रीय राजधानीतील दिल्ली निवासी असला पाहिजे. त्यासाठी उमेदवारची मित्रांनो निवास दिल्लीचा असला मित्रांनो निवासी हा दिल्लीचा असला पाहिजे. त्यासाठी तुम्ही बघू शकता कुठले कुठले कागदपत्र लागणार आहेत. तर वयाची अट आहे मित्रांनो वीस वर्षापासून ते पंचेचाळीस वर्षापर्यंत पर्यंत तुमचं वय पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यासाठी म्हणजे शैक्षणिक पात्र तुमची बारावी असली पाहिजे, ते तेही मित्रांनो दहावी असली तरी काही हरकत नाही. पुरुषांची उंची बघा मित्रांनो एकशे पासष्ट सेंटीमीटर तर महिलांसाठी एकशे बावन्न सेंटीमीटर देण्यात आली आहे. तर मित्रांनो वेबसाईट त्यांची फोटो दिला आहे मित्रांनो, ते बघू शकतात. शारीरिक वगैरे तुम्ही ही पी डी एफ आपल्या TELEGRAM चॅनलला नक्कीच दिली आहे. खाली बघूया मित्रांनो काय माहिती दिली. तर मित्रांनो सोळाशे मीटर एवढं रनिंग देण्यात आली आहे. तर मित्रांनो बघू शकतात महिलांसाठी पण सोळाशेच आहे मित्रांनो. खाली स्कोर करूया मित्रांनो, तुमची लेखी परीक्षा होणार आहे. तर दर्जा मित्रांनो याचा दहावीवरती असणार आहे. लेखी परीक्षेचा नव्वद मिनिटासाठी असणार आहे, ऐंशी ऐंशी क्वेश्चन असणार आहे, एक क्वेश्चन एक मार्काला असणार आहे. त्यासाठी सिलेबस कोणते आहे ते नक्कीच बघू शकतात. खाली स्कोर करूया मित्रांनो, तुमची जर एन सी सी झाली असेल त्याच्यासाठी तुम्हाला बोनस मार्क मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही बघू शकतात. मी पी डी एफ आपल्या TELEGRAM चॅनलला नक्कीच दिली आहे. तर खाली स्कोर करूया मित्रांनो. मित्रांनो जर महाराष्ट्राचे तुम्ही जर रहिवासी असाल तर महाराष्ट्राच्या रहिवासींना असं भरता येणार आहे की त्यांनी असं म्हटलं आहे की तुम्ही तीन ते चार महिने दिल्लीमध्ये असणं गरजेचं आहे आणि दिल्लीमध्ये तुमची बँक अकाउंट असलं पाहिजे. ते त्या रीतीने तुम्हाला महाराष्ट्राच्या व्यक्तींना हा फॉर्म भरता येणार आहे. तर मित्रांनो संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या TELEGRAM चॅनल नक्कीच टाकली आहे, तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकतात. मित्रांनो याची अर्ज शुल्क तुम्हाला फक्त शंभर रुपये द्यायचे आहेत. खाली स्कोर करून मी त्यांची वेबसाईट दिली आहे मित्रांनो, वेबसाईट चालू झाली आहे. तर मित्रांनो तो शॉर्ट व्हिडिओ तो नक्कीच तुम्ही बघू शकतात. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय सियाराम.